ओ हात दाखवा.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. मी gufran pawaskar माझ्या चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा हार्दिक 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 स्वागत करतो. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. तर मित्रांनो, आजच्या हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या कोकणात prawns कसे पकडले जातात, म्हणजेच चिंगडा. आमच्या लँग्वेजमध्ये त्याला चिंगडा, कटे, झिंगे असा म्हणतात. तुमच्या लँग्वेजमध्ये काय म्हणतात तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर हे आहे आमच्या आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये ही पब्लिक आहे आमची. तर आता आम्ही जात आहोत, तर जाऊन आता आम्ही चिलात उतरणार, तिथे जाऊन आम्ही पकडणार prawns. बघूया काय भेटता. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. तर चला आता जावत राहूया.
नक्की
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत, तिथे आम्ही आपली चप्पल काढले.
जांग्यावर पण रवीन मी कोणरे येते बघ.
तर आता आम्ही चाललो पुढे.
जांग्या काढू का?
<laughs> ती एक चप्पल आहे, इथे आम्ही पकडणार आणि पुढे जाणार. हा, घेत तर तर मित्रांनो, आता आम्ही त्या जागेवर पोचला आहोत. पोचून आता आम्ही इथे उतरणार, इथून जाणार पकडायला. तो माझ्या मागे पकडतात.
गुप्या गुप्या ये इथं बाहेरचा काढून नाही ने ते लुटून सगळं आतला आपण
हम्म गावतात की नाही तुम्हा?
गावता धगडे हगडे हैता ना आतला रापूचा लागेल झाडियात.
फोटो पण का सगळ्यांचा घ्या, सगळ्यांचा घ्या.
काय रे रमजान मारशील मेला उपाशी ये रापू घे.
कोण? मी मी कटियाक नाही आलेलो.
हडगो आईलो हडगो.
नाही भेटत तरी पण नाही भेटत.
केस का ते
का होतो का लहान बकण्या
राबरी तर होल बे गेले रावतील तर रावते.
काय माहिती.
त्या दाबरी आपण
हे बघा हे बघा असे पकडले जातात.
ए हकडे ये रंबा ये.
फोटो काढे समजा फोटो तरी काय.
हं? काढलं. हं.
गुफरानचं
तर मित्रांनो माझ्या पुढे बघू शकता अशा प्रकारे पकडले जातात चिंगडा prawns. चला बघत राहा.
ओ हात दाखवा.
ए रमजान ये आता.
आधी कटीवर लावून दे मग बोलता.
एक एक मत जातात पाहूया.
तर माझ्या मागे बघू शकता तुम्ही सर्वजण आपलं आपलं काम करतात, चिंगडा पकडतात, चिंगडा prawns. तर मी आता खाली उतरता तुम्हाला दाखवतोय.
मी gufran pawaskar
तर अशा पद्धतीने पकडले जातात prawns आमच्या इथे. सर्वजण येतात.
अब ये देख क्या मिला, ये मोटिया मिला.
क्या मिला मोठ्या मिला. ह्या माझ्या पहिल्या व्हिडिओ मध्ये भेटला होता.
या बघ ह्याका खायत नाही पण
तो बघा तो बघा कसलं पकडता, किंग आहे चिंगडांचा. साहेब साहेब सलकर चिंगडा king, prawns king, prawns king. तर मित्रांनो तुम्ही आता बघत आहात अशा प्रकारे prawns पकडले जातात आमच्या कोकणात. तर मला एवढे अजून भेटले आहेत, दाखवतोय फोटो. हे बघा बघू शकता एवढे भेटले आहेत. तर मग पुन्हा एकदा जाऊया, आपल्याला झाबरी भरायची आहे. चला.
कष्ट हा सीढीसारखा आहे आणि भाग्य हा लिफ्टसारखा. लिफ्ट कधीही थांबते, परंतु कष्ट आपल्याला कधी थांबू देत.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आपला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला दाखवले आहे आपल्या कोकणात माझ्या manche गावात prawns कसे पकडले जातात, तर मी आजच्या हा व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. तर आपण नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करतो. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. एवढे आज मला भेटले आहेत prawns आणि बाकीच्यांका पण भेटले आहेत prawns, ते इतर आले नाहीत, तर मी लवकर आलो, मला कंटाळा आला धरून धरून. चला आता.
थांबा, टी शर्ट घालता.
फोटो काढ. ते मस्त.
गेली घरा. चला, आम्ही जाऊ.
एक कुर्ला.
थांब, घालवतो.